मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये जोरदार प्रचार सुरू आहे. महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांच्या प्रचारार्थ आज पनवेल खारघरमध्ये मोठी सभा झालेली आहे. खऱ्या अर्थानं मावळ आणि पनवेल या परिसरामध्ये सर्व धोड जी सांभाळलेली आहे ते पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर साहेब आहेत.
या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या दहा वर्षामध्ये असं काम उभं केलंय की ज्याच्यामुळे देशातल्या प्रत्येक समाजातला माणूस सबका साथ सबका विकास या त्यांच्या सूत्राशी बांधला गेलेला आहे आणि आपल्या स्वतःचा परिवाराचा विकास होताना तो पाहतोय आणि त्यामुळे मोदीजींना प्रचंड मोठं असं जनमत लाभतंय आणि याचंच प्रदर्शन आजच्या या सभेच्या माध्यमातून झालं. माननीय देवेंद्रजी या सभेला आले, त्यांनी ज्या पद्धतीनं आम्हा सर्वांना प्रेरित केलंय, निश्चितपणानं एक नवीन जोश आम्हा सर्वांच्या मध्ये आहे आणि पुढच्या सोमवारी होणारं मतदान उन्हाची पर्वा न करता मतदार या ठिकाणी मतदान केंद्रावरती जाईल आणि प्रचंड बहुमतानं बारणे साहेब विजयी होतील. मोदीजींना प्रचंड मताधिक्य देशभरातून मिळेल याची आम्हाला खात्री.
मागील दहा वर्षामध्ये ग- इथले स्थानिक खासदार ब- ब- बऱ्याचदा या मतदारसंघामध्ये फिरकले नाहीत अशी नाराजी बहुसंख्य लोक बोलतात. परंतु मलवे पनवेल आणि उरणमध्ये ही काही सगळी भिस्त असेल ते आमदार प्रशांत ठाकूरांच्या खांद्यावरती आहे. जे काही होईल ते प्रशांत ठाकूरांच्या मुळे होईल अशी जी काही भावना सध्या कार्यकर्त्यांमध्ये आहे.
खरं तर हे काय आहे की समोरच्या लोकांना दिशाभूल करण्याची सवय झालेली आहे. आज जर तुम्ही या पनवेल परिसरामध्ये पाहाल, उरण परिसरामध्ये पाहाल तर आप्पा बारणे खासदार म्हणून प्रत्येक महत्वाच्या कार्यक्रमांमध्ये सहभागी झाले, प्रत्येक महत्वाच्या आंदोलनांमध्ये मार्ग काढण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. प्रशांत ठाकूर जर काही करू शकला असेल आतापर्यंत तर केंद्र सरकारची ताकद आहे म्हणून, राज्य सरकारची ताकद आहे म्हणून आम्ही मेहनत करू शकतो, योजना त्यांच्या येऊ शकतात. मोदीजींनी नुसत्या योजना आणल्या नाहीत, त्या योजनांच्या अंमलबजावणीसाठी आमच्यासारख्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना लोकांमध्ये जायला भाग पाडलं. महायुती म्हणून आज शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जे सरकार राज्यामध्ये कार्यरत आहे, मोदी सरकारच्या योजनांना तितकीच मोठी जोड देत आहे. या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम भाजपचे कार्यकर्ते, शिवसेनेचे कार्यकर्ते, राष्ट्रवादी आणि आरपीआय आणि अन्य सर्व सहकारी, आज महायुतीत सहभागी झालेले सर्व पक्ष आम्ही लोकांच्या मध्ये राहतो, लोकांची कामं करतो, म्हणून लोकांच्याकडे जाऊन मतं मागण्याचा आम्हाला अधिकार आहे असं आम्हाला वाटतं. निश्चितपणानं आप्पा बारणे जे आमचे नेते आहेत, वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन करतात, वेळोवेळी या ठिकाणी आम्हाला काम करण्यासाठी ते प्रेरणा देत असतात. त्यामुळे त्यांना जास्तीत जास्त मतदान झालं पाहिजे यासाठी काम करण्यासाठी आम्ही सगळेजण तयार आहोत. या निवडणुकीमध्ये आप्पांच्या समोर जे उमेदवार आहेत, हे उमेदवार या मतदारसंघामधल्या दहा गावांची नावं सांगू शकायचे नाहीत. हे कुठेतरी लपवायचं आहे म्हणून आप्पांवरती टीका करण्याचा केविलवाणा प्रयत्न आहे. मला वाटतं की या मतदारसंघामधली जनता सुज्ञ आहे. पंचवीस लाख मतदारसंख्या ज्या मतदारसंघाची आहे, मतदार प्रत्येक मतदारापर्यंत आप्पा पोहोचू शकत नाही, पण ते सातत्यानं इथल्या जनसंपर्क कार्यालयात येतात, लोकांच्या समस्या सोडवतात, लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होतात. यापेक्षा जास्त काय पाहिजे?
अ, काय सांगाल, एकूणच हा मावळचा गड आपल्याला राखता येणार आहे का?
या मावळचा गड गेल्या वेळेला दोन लाख सत्तावीस हजार मतांनी जिंकलेलो होतो, ज्या वेळेला एक बलाढ्य शक्ती समोर होती. आज अजितदादांच्या रूपानं बलाढ्य शक्ती आमच्या सोबत आहे आणि त्यामुळे ही ही शक्ती, आमची शक्ती, वाढलेली शक्ती याच्या आधारे या मतदारसंघातून या सगळ्या मतदारांनी जो निश्चय केलाय मोदीजींना पाठबळ देण्याचं, आम्हाला खात्री आहे तीन लाख पेक्षा जास्त फरकानं आप्पा बारणेजी निवडून येतील.
अ, धन्यवाद होते. हे होते पनवेलचे आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब. मावळचा गड पुन्हा एकदा राखू असा विश्वास प्रशांतदादा ठाकूर यांनी व्यक्त केलेला आहे. धन्यवाद.